महाशिवरात्री निमित्त दाजीपेठेतील श्री सिद्ध नागनाथ मंदिरात भाविकांची मोठी गर्दी दिसून आली सोलापूर शहर परिसरात मोठ्या वातावरणात महाशिवरात्री साजरी करण्यात आली तमाम शिवभक्तांना महाशिवरात्रीचे वेद लागलेले असतात पवित्र अशा या महाशिवरात्री दिनी ठिकठिकाणी थीक विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं दरम्यान पूर्व भागातील दाजीपेठेतील श्री सिद्ध नागनाथ मंदिरात महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं या निमित्तानं मंदिरात अभिषेक लीलामृत अभिषेक रुद्राभिषेक रुद्रहवन आणि महाआरती करण्यात आली दरम्यान या निमित्तानं मंदिरात भक्तांची गर्दी होती मंदिराचे पुजारी संतोष चन्ना यांनी याबाबत अधिक माहिती दिली श्री सिद्धनागनाथ देवस्थानच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री महाशिवरात्रीनिमित्त सकाळी श्रीचे रुद्राभिषेक तसेच श्री पारायण झालेलं आहे आणि नऊ ते साडेबारापर्यंत वृद्धाभिषेक व रुद्र आवाहन करण्यात आलेले आहे तसेच महाआरतीचेही नियोजन होते व संध्याकाळी चार ते सहा पालखी मिरवणूक राहील व तसेच संध्याकाळी भरतनाट्यम कार्यक्रम आहे व हरिगजर कार्यक्रम आहे आणि खास करून यंदावर्षी सोलापुरात प्रथमच भस्मारतीचे नियोजन श्री सिद्धनागनाथ देवस्थानच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे सर्व भाविक भक्तांनी ह्या भस्मारतीचे व राजोपचार चौसष्ट प्रकारच्या फ्रूट्स व फळांनी श्रीचे रुद्राभिषेक कार्यक्रम असते सर्व भाविक या कार्यक्रमास उपस्थित